विटॅमिन डी किती आवश्यक घटक आहे स्त्रियांना, तर त्यांचं मेन्स्ट्रुअल सायकल नॉर्मल ठेवण्यासाठी सुद्धा विटॅमिन डीची आवश्यकता आहे, कारण त्यामुळे हॉर्मोन्स नॉर्मल राहतात. म्हणजे हॉर्मोन इम्बॅलन्स जो होत असतो त्याच्यामध्ये सुद्धा विटॅमिन डीची रिक्वायरमेंट आहे. पण आता हे सगळं स्किनमार्फत जाणार आहे, म्हणजे थोडक्यात तुमचे हात असो, पाय असो, चेहऱ्यावरनं. पण एक गंमत सांगू का? तुम्ही हीच गोष्ट होऊ देत नाही. म्हणजे कसं, आपण बऱ्याचदा त्याच्यावर सोप्स वापरतो, लोशन्स वापरतो, मॉइश्चरायझर्स वापरतो. आत्ता आता तर खूप अतिप्रमाणामध्ये आपण सगळ्या गोष्टी वापरतोय, पण त्याचा परिणाम असं होतो किंवा काही बायका तर कवर करतात. कवर केल्यामुळे अजूनच आपण एक्सपोज होत नाही सूर्याला. पण त्यामुळे काय होतं आहे की या सगळ्याचा एक लेअर तयार होतो त्वचेवर आणि ते लेअर तयार झाल्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेसमुळे अब्झॉर्प्शन होत नाही, स्किन अब्झॉर्ब करू शकत नाही.